नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये भाजीपाल्यांच्या तसेच फुलांच्या दरामध्ये काय दर बदल झालेले पाहायला होतात हे आपण सविस्तर पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोज पाहायला मिळतील. मार्केटमध्ये डचगुलाबची आवक थोडीफार कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये कलर गुलाबसाठी साधारणतः दोनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात, तर लाल डच गुलाबसाठी साधारणतः एकशे ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते शंभर ते एकशे वीस रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये थोडीफार कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये ठीक असलेले पाहायला मिळतात. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होता. हलके माल जे आहे तीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतोय. इंग्लिश तसेच लेडीजची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होता. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील दर पाहायला होतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होता. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील गुलछडीसाठी दर पाहायला होतं. जिप्सबलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सबलासाठी दर जे आहे तीनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते एकशे पन्नास रुपयापासून देखील आपल्याला जिप्सबलाचे दर पाहायला होतात. पेटची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील स्टेटसचे दर पाहायला होतात. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः पस्तीस छत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर त्याचबरोबर लाल झेंडूसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलकी माल जे आहे पंधरा ते वीस रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे पंधरा ते वीस रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतो. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलके माल जे ते साठ ते सत्तर रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतोय. अष्ट्रची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील अष्ट्रसाठी दर पाहायला होतोय. तळेगाव बटाट्यांची बाजारची परिस्थिती जर पाहिलं तर साधारणतः वीस ते पंचवीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यांचे दर पाहायला होतात. तर हलक्या मालांमध्ये आवक जर पाहिलं तर हलके माल चौदा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला होतात. तर त्याचबरोबर या ठिकाणी आवक पाहू शकता, तेवीस ते चोवीस रुपयापर्यंत आपल्याला या बटाट्यांसाठी दर पाहायला होते. तर तळेगाव बटाट्यांची क्वालिटीनुसार आपल्याला दरामध्ये आपल्याला बराच या ठिकाणी आपल्याला बदल पाहायला होते. तर आग्रा बटाट्यांसाठी देखील दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला होते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये वीस ते पंचवीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये आगर बटाट्यांसाठी दर पाहायला होते. तर त्याचबरोबर इंदूर बटाट्यांची जर परिस्थिती पाहिलं तर साधारणतः चांगल्या क्वालिटीमध्ये वीस ते एकवीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला उच्चांकी दर एका दुसऱ्या वक्कलसाठी पाहायला होते. तर हलके माल जे ते सोळा ते वीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला मिळतात. आज कांदा मार्केटमध्ये गाड्यांची आवक जर पाहिलं तर साधारणतः ऐंशी ते नव्वद गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये
पंधरा रुपये द्यायचे दादा, सोळा साडे पंधरा द्यायचे.
गोळे माल जर असतील तर साधारणतः सतरा ते अठरा एका दुसऱ्या वक्कलसाठी दर पाहायला होते. सरासरी मार्केटमध्ये आपल्याला बारा रुपये ते चौदा पंधरा रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणात कांद्यांची विक्री होताना पाहायला होते. आवक या ठिकाणी पण पाहू शकता. गोळे मालासाठी आपल्याला डिमांड मार्केटमध्ये बऱ्यापैकी असलेली पाहायला होते. त्याचबरोबर जुन्या कांदे बरेच दिवसापासून आपल्याला आवक बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या मालांची देखील आवक पाहायला मिळते. नवीन कांद्याची आवक जर पाहिलं तर साधारणतः आवक कमी पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सुपर गोळे माल जर असतील तर साधारणतः दहा ते बारा रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला होते. हलक्या मालांची आवक नवीन कांद्यासाठी मार्केटमध्ये बऱ्यापैकी पाहायला मिळते. लहान साईज मध्ये तीन ते चार रुपयापासून देखील आपल्याला चिंगळी कांद्यासाठी दर पाहायला होते. सुटपांची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये बऱ्यापैकी आपल्याला सुटपांची आवक झालेली पाहायला मिळते. तर मामा काय सुटपान किती आणली आवक तुम्ही?
आम्ही शंभर आणले.
शंभर कोणी. काय बाजारची काय परिस्थिती आज?
बाजार पंधरा ते अठरा.
पंधरा ते अठरा रुपये बाजार मिळालाय.
हम्म.
होय. कोणती व्हरायटी आहे?
सुपर शूट सोळा.
स्वीट सोळा.
हम्म.
कोणता हाच आहे का?
हा हा
या ठिकाणी आपण पाहू शकता. तर कशी आहे व्हरायटी, चांगली आहे का?
हा चांगली.
होय. एकरी उतार काय बसतोय आता?
एकरी शंभर शंभर कट्टे.
शंभर कट्ट्यापर्यंत मिळते. उतार म्हणजे पहिल्यापेक्षा कमी आहे का कसं आहे काय तुम्हाला?
कमी आहे आता ना.
कमी आहे, हे उत्पादन कमी झाले.
हम्म. हम्म.
होय. बाजार आज अठरा रुपयापर्यंत या ठिकाणी आपण पाहू शकता. क्वालिटी आपल्याला मोठ्या साईज मध्ये जर कणस असेल स्वीटकॉर्न तर साधारणतः सतरा ते आठ रुपयाच्या दरम्यान आपल्याला विक्री होताना पाहायला होते.
इकडे आहे बारा.
तर त्याचबरोबर हलके माल जे ते बारा ते तेरा रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालासाठी दर पाहायला होते.
असेल का दोन मध्ये एक तीन आणू मुंडा
आज मार्केटमध्ये आवक थोडीशी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला सुधारणा पाहायला होते.
गावरान सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर गावरान सीताफळाची मार्केटमध्ये मागणी जी आहे ते बऱ्यापैकी पाहायला होते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये जम्बो साईज मध्ये जर सीताफळ असेल तर साधारणतः दोनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते लहान साईज मध्ये तीस रुपयापासून देखील गावरान सीताफळाचे दर पाहायला होतात. मार्केटमध्ये आवक कमी होत असताना दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून दोनशे रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये उच्चांकी दर पाहायला होते. चिक्कूची क्वालिटी नुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः ऐंशी नव्वद रुपयाच्या दरम्यान आपल्याला उच्चांकी दर चिक्कूसाठी पाहायला होते. हलके माल जे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला होते. अंजीरची क्वालिटी नुसार चांगल्या क्वालिटीमध्ये अंजीरसाठी साधारणतः दर जे ते नव्वद ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळतात. हलके मालासाठी पंचवीस ते तीस रुपयापासून देखील हलके मालांसाठी दर पाहायला होते. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला होते. आवक थोडीफार जास्त पाहायला मिळते, त्याचबरोबर दरामध्ये देखील आज घसरण पाहायला मिळते. टरबूजची आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हलके माल देखील मोठ्या प्रमाणामध्ये आवक पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते पस्तीस चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला होतात. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः दर जे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते लहान साईज मध्ये चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील दर पाहायला होते. गोल्डन सीताफळाची आवक त्याचबरोबर बाजारभाव या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये बावीस ते पंचवीस रुपयापर्यंत एका दुसऱ्या वकलसाठी सत्तावीस अठ्ठावीस रुपयापर्यंत देखील दर पाहायला होते. तर हलके माल जे ते पाच रुपयापासून देखील हलक्या मालासाठी लहान साईज मध्ये गोल्डन सीताफळाचे दर पाहायला होतात. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर हलक्या मालासाठी साधारणतः आठ रुपयापासून ते चांगल्या एक नंबर टॉप मध्ये बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर कलिंगडसाठी पाहायला मिळतो. मोसंबीची आवक जर पाहिलं तर मार्केटमध्ये बऱ्यापैकी आवक आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे ते कमी म्हणजे दहा ते वीस टक्केच चांगले क्वालिटीचे माल आपल्याला मोसंबीसाठी आवक पाहायला मिळतात. हलक्या मालांची आवक जी आहे ते मार्केटमध्ये बऱ्यापैकी पाहायला मिळते. तर हलक्या मालासाठी साधारणतः आठ रुपये ते दहा रुपयापासून ते बऱ्यापैकी मोसंबी असेल तर अठ्ठावीस तीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. सुपर क्वालिटीमध्ये जर मोसंबीची आवक असेल तर साधारणतः पस्तीस चाळीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला मिळतात.
डाळिंबची क्वालिटीनुसार दरामध्ये आज घसरण पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये दोनशे ते दोनशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी ऐंशी शंभर रुपयापासून देखील डाळिंबचे दर पाहायला मिळतात. आज डाळिंबच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. पेरूची क्वालिटीनुसार पिंक तायवान तसेच व्ही एन आर पेरूसाठी साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापर्यंत एका दुसऱ्या वक्कलसाठी दर पाहायला मिळते. सरासरी मार्केटमध्ये जर पाहिलं तर पाच रुपये ते पंधरा रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पेरूची विक्री होताना पाहायला मिळते. चांगले माल जे ते कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर कलिंगड पेरूसाठी साधारणतः दर जे आहे पस्तीस चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. लिंबांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक मार्केटमध्ये पाहिलं तर मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः चौदा ते पंधरा रुपये एका दुसऱ्या वक्कलसाठी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते पाच ते सहा रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला मिळतात. आवक भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये स्थिर असलेले पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंधरा ते सोळा एका दुसऱ्या वक्कलसाठी आठ रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते आठ रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. फाफडाची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फाफडासाठी साधारणतः दर जे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होतं. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील हलके मालासाठी दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होतो. हलके माल जे ते चाळीस रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. परवलची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये परवलसाठी साधारणतः पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्च दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये नव्वद रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलके माल जे ते चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील दर पाहायला होते. कारल्याची क्वालिटी नुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस तर हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला होते. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलके माल जे ते चाळीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. रताळ्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बावीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते दहा ते पंधरा रुपयापासून देखील रताळ्यांसाठी दर पाहायला मिळतात. बीटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बीटासाठी साधारणतः दर जे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते बारा ते पंधरा रुपयापासून देखील बीटासाठी दर पाहायला होतात. हिरव्या तसेच पांढऱ्या काकडीसाठी साधारणतः दर जे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते अठरा ते वीस रुपयापासून देखील काकडीसाठी दर पाहायला होते. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये वाढ पाहायला होते. तर त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे ते पंचवीस रुपये ते तीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला होते.
हिरव्या चणाकडीसाठी साधारणतः दर जे येते पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलके माल जे येते पंचवीस रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांचे दर जे येते साधारणतः तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते वीस रुपयापासून देखील वांग्यांसाठी दर पाहायला होते. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये साधारणतः पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते तीस रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला होते. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते वीस रुपयापासून देखील हलके मालासाठी दर पाहायला होते. वालएवढ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते तीस रुपयापासून देखील वालएवढ्यासाठी दर पाहायला होते. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते पस्तीस रुपयापासून देखील राजमासाठी दर पाहायला होतात. तोंडल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तोंडल्यासाठी साधारणतः दर जे येते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते तीस रुपयापासून देखील दर पाहायला होतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे येते दहा ते अकरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते पाच ते सहा रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला होते. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते पंधरा रुपयापासून देखील काळ्या वांग्याचे दर पाहायला होतात. जळवांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत तो उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला होतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर फ्लावरसाठी पाहायला होते. हलके माल येते दहा ते बारा रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला होतात. आज मार्केटमध्ये आल्याची आवक मोठ्या प्रमाणावर वाढल्यामुळे दरामध्ये घसरण आज आल्यासाठी पाहायला होते. चांगल्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी सरांचा दर जे येते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज आल्यासाठी पाहायला होते. कवळ्या आल्यासाठी सरांचा दर जे येते तीस रुपयापासून देखील कवळ्या आल्यासाठी दर पाहायला होतात. कोथिंबीरची आवक मार्केटमध्ये थोडीफार कमी झालेली पाहायला होती. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी पंचवीस रुपयापर्यंत तर विलायती कोथिंबीरसाठी वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढ कोथिंबीरसाठी पाहायला होते. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीचे दर जे होते पंधरा रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला होते. हिरव्या मिरचीची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल येते दहा ते बारा रुपयापासून देखील दर पाहायला होतात.